Parbhani आणि बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये गाजत असताना आणि धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यातच सरपंच संतोष देशमुख यांचं खून प्रकरण हे चर्चेत आलं असतानाच महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी पालकमंत्री पदावर दावा महायुतीच्या नेत्यांनी म्हणजेच मंत्र्यांनी ठोकलेला आहे आणि त्यामुळे एका वेगळ्या वादाला सुरुवात होण्याची शक्यताही निर्माण झाली आहे. हेच आपण समजून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या मंत्र्यांनी दावा ठोकला आणि त्यामुळे महायुतीच्या नेत्यांसमोर कुठला पेच उभा ठाकलेला आहे. नमस्कार, मी Manoj Bhoyar, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनामुळे बीड मधले मंत्री धनंजय मुंडे हे चांगलेच अडचणीत आले. त्यांचं मंत्रिपद जाणार का इथपर्यंत चर्चा सुरू झाली आहे आणि अशातच बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पंकजा मुंडे यांना मिळणार, त्या भाजपच्या नेत्या आमदार आहेत, की धनंजय मुंडे यांना मिळणार, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar गटाचे आमदार आहेत आणि नेतेही आहेत आणि दोघेही मंत्री आहेत. पालकमंत्रीपद का महत्वाचं असतं तर जिल्हा नियोजन आणि विकास परिषदेचा निधीवर नियंत्रण प्रामुख्यानं असतं पालकमंत्र्याचं आणि राज्यामध्ये 42 मंत्री आहेत आणि 12 जिल्ह्यांमध्ये अजिबात प्रतिनिधित्व नाही, अशा वेळी या पालकमंत्र्यांचं महत्व खूप वाढून जातं. या पालकमंत्र्यांद्वारे त्या जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये काही योजना राज्य सरकारच्या पुढे घेऊन जाणं असो, त्या जिल्ह्यामध्ये विकास निधी कसा खर्च करायचा, कुठल्या आमदाराला किती निधी द्यायचा, या संदर्भात सुद्धा डीपीसीच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्वाची चर्चा होत असते. आणि अनेक वेळा आपण पाहिलं की वेगवेगळ्या पक्षांचे आमदार एकमेकांना भिडत सुद्धा असतात, खडाजंगी सुद्धा होते. असं सगळं असताना या पालकमंत्र्याचा वाद आता वाढण्याची शक्यता झाली. याचं कारण असं की बीड जिल्ह्याचं मी उदाहरण दिलं, धनंजय मुंडे वर्सेस पंकजा मुंडे अशी एक पालकमंत्र्यावरून लढाई येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पण आता त्या जिल्ह्यामध्ये वेगळाच वाद हा वाढलाय आणि तो वाद आहे सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण. या प्रकरणामुळे सुरेश धस हे चांगले संतापले, ते भाजपचे आमदार आहेत आणि सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना थेट अंगावर घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यामधली वसुली असो, जर ती वसुली असेल तर यापुढे वसुली अजिबात चालणार नाही, बीड जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी अजिबात खपवून घेतला जाणार नाही असा इशारा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिला आणि ते या राज्याचे गृहमंत्री आहेत. असं सगळं सुरू असताना या बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांच्या मृत्यू प्रकरणाला वाल्मिक कराड जे धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे समजले जातात तेच कारणीभूत आहे आणि ते मुख्य सूत्रधार आहे अशा पद्धतीचे आरोपही होत आहे. धनंजय मुंडेंची भूमिका काय, तर Ajit Pawar सुद्धा तिथे भेटीला येऊन गेले, शरद पवार गेले, अनेक मोठमोठे नेते हे तिथे भेटी देत आहेत. प्रणिती शिंदे सुद्धा भेट दिली, ज्या भाजपच्या सोलापूरच्या खासदार आहेत. असं सगळं असताना धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद जाईल असं बोललं जात आहे आणि त्यात त्यांना समजा मंत्रिपद टिकलं तरी धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद दिलं जाणार नाही, पण ते आग्रही असतील त्यांच्या स्वभावानुसार. ज्या जिल्ह्याचं मंत्रिपद सहज मिळालं असतं अशी परिस्थिती असताना त्यांनी आता वाद ओढून घेतला आणि पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोन्ही भाऊ बहिणीमध्ये खूप सख्य निर्माण झाल्या गेल्या काही काळामध्ये, त्यामुळे ते स्वतःहून एकमेकांच्या विरोधामध्ये काही वाद निर्माण करतील आणि त्यावरून त्या दोन नात्यांमध्ये काही वाद निर्माण होईल अशी शक्यता आता कमी दिसते. पण जेव्हा सत्ता हस्तगत करायची असते आणि जेव्हा मुद्दा सत्तेचा असतो त्यावेळी भाऊ बहीण सुद्धा यापूर्वी भांडलेले आपल्याला पाहायला मिळाले आणि या दोघांच्या नात्यांची चर्चा राज्यात झालेली आहे. दुसरं अत्यंत महत्वाचं जिल्हा आहे संभाजीनगर. खरे तर या पालकमंत्र्याच्या वादाला सुरुवात झाली संभाजीनगरवरून. इथे भाजपचे मंत्री आहेत अतुल सावे आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री आहेत संजय शिरसाट. आता संभाजीनगरमध्ये ओबीसी आणि रोजगार हमी आणि अपारंपरिक ऊर्जा खात्याचे मंत्री अतुल सावे यांचाही दावा आहे, पण दावा त्यांनी पालकमंत्रीपदावर ठोकण्यापूर्वीच सामाजिक न्याय मंत्री शिंदे गटाचे संजय शिरसाट यांनी दावा ठोकलेला आहे. संजय शिरसाट आणि भरत गोगावले असे दोन मंत्री होते, ज्या दोन मंत्र्यांना मागच्या महायुतीच्या सरकारमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून मंत्रिपद दिलं गेलं नव्हतं आणि ते दिलं गेलं नव्हतं म्हणून त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यांनी ते कायम चर्चेत राहायचे. संजय शिरसाट यांना पालकमंत्रीपद मिळेल का, त्यासाठी ते खूप आग्रही आहेत आणि स्वाभाविकरित्या अतुल सावे जे भाजपचे मंत्री आहेत तेही खूप आग्रही आहेत. या दोघांपैकी कुणाला मंत्रिपद मिळेल हे येत्या काळात आपल्याला कळेलच. पण इतिहास जर आपण पाहिला तर शिवसेनेचे संदीपान भुमरे आणि त्यानंतर अब्दुल सत्तार हे दोघेही पालकमंत्री राहून चुकलेले आहेत, हे दोन्ही शिवसेनेचे आहेत. त्यामुळे यावेळी संभाजीनगरचं पालकमंत्रीपद भाजपला मिळावं यासाठी तिथले भाजपचे नेते, आमदार त्या जिल्ह्यातले खूप आग्रही आहेत आणि ते संजय शिरसाट यांचा कडाडून विरोध करतायत. त्यामुळे आपण पाहतोय की या सगळ्या वादामुळे महायुतीचे नेते Devendra Fadnavis, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांचीही डोकेदुखी खूप वाढलेली आहे. अर्थात आपल्या पक्षाच्या मंत्र्याला पालकमंत्रीपद मिळावं, कारण ते अत्यंत जिल्ह्याच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं असतं, त्यामुळे ते आग्रही असतातच. पण जिल्ह्यात जर मंत्री त्यांच्या पक्षाचे हे त्यांच्या वरिष्ठ शीर्षस्थ नेत्यांपेक्षा जर जास्त आग्रही असेल आणि ते सातत्यानं माध्यमांमध्ये आपले स्टेटमेंट देत असतील, वक्तव्य देत असतील, तर डोकेदुखी नेत्यांची सुद्धा वाढते. नाशिकमध्ये 2 वर्षात सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात विकास यापूर्वी सुद्धा केला गेला, आणखी तो केला जाणार आहे, कारण साधू महंत आणि धार्मिक गुरु हे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये अवतरतात, येतात आणि तो मोठ्या प्रमाणात हा मेळा साजरा केला जातो, आयोजितही केला जातो. या जिल्ह्यामध्ये भाजपचे 5 आमदार आहेत, पण मंत्री मात्र नाही. खरं तर नाशिक जिल्ह्यावर आणि नाशिक जिल्ह्याच्या संदर्भात गिरीश महाजनच काही काम पाहतात. काही महत्वाची बाब जर असेल भाजपच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्यासाठी तर ते सातत्यानं जळगाववरून इथे येतात आणि ते फडणवीसांच्या अत्यंत जवळच आहे आणि महायुतीमधले महत्वाचे मंत्री आहे. भलेही त्यांना यावेळी कमी महत्वाचं खातं दिलं गेलं असलं तरी सुद्धा. आता ज्या नाशिक जिल्ह्यामध्ये 5 भाजपचे आमदार आहे आणि मंत्री नाही, त्या भाजपचे नेते आमदार हे खूप आग्रही आहे या जिल्ह्यामध्ये भाजपलाच पालकमंत्रीपद मिळावं म्हणून. बरं, मंत्री देवयानी फरांदे यांना मंत्रीपद दिलं जाईल असं म्हटलं जात होतं, पण जिंतूरच्या मेघना साकोरे बोर्डीकर यांना मंत्रीपद मिळाले. त्यामुळे किमान पालकमंत्रीपद मिळावं यासाठी देवयानी फरांदे सुद्धा खूप आग्रही आहेत, पण त्यांना ते पालकमंत्रीपद मिळणार नाही, कारण त्या मुळातच मंत्री नाही. मग बाहेरच्या कुठल्या तरी भाजपच्या मंत्र्याची वर्णी या ठिकाणी लागू शकते, पण इथे मात्र भाजपच्या या महत्वाकांक्षेला खो घालण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सिन्नरचे आमदार आणि मंत्री माणिक कोकाटे यांनी घातले. ते राज्याचे कृषी मंत्री आहेत. याशिवाय शिवसेनेचे पूर्वी पालकमंत्री राहून चुकलेले दादा भुसे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत ते सुद्धा खूप आग्रही आहेत. इथे खऱ्या अर्थानं महायुतीमध्ये म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये खूप मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. इथे तीनही पक्षांचे वेगवेगळे नेते, दादा भुसे, त्यानंतर माणिक कोकाटे हे आग्रही आहेत पालकमंत्री पदासाठी. हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी तसा छगन भुजबळांच्या नावानं ओळखला जातो, पण छगन भुजबळांचा पत्ताच मंत्रिमंडळामध्ये कापला गेल्यामुळे आणि त्यामुळे Ajit Pawar वर्सेस छगन भुजबळ अशी राजकीय लढाई आपल्याला या क्षणी पाहायला मिळत असली तरी एका नव्या माणिक पर्वाला जर सुरुवात अजित पवारांना करायची असेल तर स्वाभाविकरित्या ते पालकमंत्री पदासाठी सुद्धा खूप आग्रही राहतील. महाविकास आघाडीच्या काळामध्ये रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे होतं आदिती तटकरे यांच्याकडे. महायुतीच्या सरकारमध्ये मात्र हे पालकमंत्रीपद दिलं गेलं उदय सामंत यांच्याकडे, कारण दळवी, थोरवे हे कायम आदिती तटकरे यांना विरोध करायचे. शिवसेना, त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, पण तरी सुद्धा आदिती तटकरे यांच्या पालकमंत्रीपदाला भरत गोगावले यांनी जो कडवा विरोध केला त्यामुळे गोगावले वर्सेस सुनील तटकरे असं चित्र आपल्याला त्यानंतर पाहायला मिळालं. त्यानंतर हे वाद पाहून शिवसेनेचे प्रमुख Eknath Shinde, तत्कालीन मुख्यमंत्री यांनी हे पालकमंत्रीपद उदय सामंत यांना दिलं. खरं तर ते रत्नागिरी जिल्ह्याचे नेते आणि मंत्री. असं सगळं असताना महिला आणि बाल विकास खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल का, हेही पाहणं खूप महत्वाचं ठरेल. पण त्यांनी पालकमंत्रीपदाचा वाद सुरू केला नाही तर तो केलाय भरत गोगावले यांनी. त्यावेळी सुद्धा भरत गोगावले हे मंत्रिपदासाठी खूप आग्रही होते, पण त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, जसं संजय शिरसाटांना दिलं गेलं नाही, विस्तारही झाला नाही आणि ह्या विस्तारात त्यांना मंत्रिपदही मिळालं नाही. Ajit Pawar आल्यामुळे शिवसेनेच्या ज्या आमदारांना मंत्री करायचं होतं किंवा त्यांचा समावेश होणार होता त्यांचाही पत्ता कट झाला, म्हणून त्यांचा Ajit Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरचा त्यामुळेच वाद होता. मंत्री झालो तर मीच पालकमंत्री होणार असं छाती ठोकपणे सांगणारे भरत गोगावले यांनी पुन्हा एकदा मंत्री झाल्यानंतर पालक मंत्री पदावर मीच असणार आहे आणि मलाच ते पालकमंत्रीपद मिळणार आहे असं सांगतायत. पण तटकरे परिवार किंवा आदिती तटकरे त्यावर अद्याप कुठलंही भाष्य करत नाही, त्यांनी संयमी भूमिका ही बाळगलेली आहे. आताच्या घडीला संभाजीनगर मधले संजय शिरसाट आणि भरत गोगावले हे दोन रायगडचे हे दोन मंत्री शिवसेनेचे खूप पालकमंत्री पदाबद्दल महत्वाकांक्षा ठेवू नये आणि म्हणूनच या पालकमंत्री पदाच्या वादासंदर्भात माध्यमांमध्ये बातम्या येऊ लागलेल्या आहेत आणि त्यावर चर्चा सुरू आहे आणि तसं हे खूप महत्वाचं मानलं जातं पालकमंत्रीपद. मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा असतील जे कौशल विकास खात्याचे मंत्री आहेत. मुंबई शहराचे पालकमंत्री असतील आशिष शेलार जे माहिती तंत्रज्ञान मंत्री आहेत. आणि मागच्या वेळी या मुंबई शहराचं पालकमंत्रीपद शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांना दिलं गेलं होतं, ते मंत्री होते आणि कोकणातनं निवडून आले, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री होते, पण तरी सुद्धा त्यांना या मुंबई शहराचे पालकमंत्रीपद दिलं गेलं होतं. आणि दीपक केसरकर यांचा मंत्रिमंडळामध्ये पत्ता कट झाला, त्यांना डच्चू देण्यात आला यावेळच्या महायुतीच्या सरकारमध्ये. आणि त्यामुळे शिवसेना आग्रही आहे की एक पालकमंत्रीपद मुंबईतलं उपनगर आणि शहर या दोहोंपैकी एक पालकमंत्रीपद हे शिवसेनेला मिळालेलं पाहिजे. कदाचित त्यांचा तो आग्रह हा पुढच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला अनुसरून सुद्धा असू शकतो. ठाण्यामध्ये पालकमंत्रीपद हे Eknath Shinde यांना मिळावं यासाठी प्रताप सरनाईक यांनी भाष्य केलं. ते म्हणतात की Eknath Shinde हे ठाण्याचे निर्विवाद नेते आहेत आणि त्यांनी पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी माझी इच्छा असल्याचं प्रताप सरनाईक म्हणतायत. मग त्या प्रताप सरनाईक यांना मुंबईमध्ये उपनगर किंवा शहर या दोहोंपैकी एक पालकमंत्रीपद दिलं जाईल का आणि त्यासाठी Eknath Shinde हे आग्रही असतील का, हेही पाहणं तितकंच महत्वाचं आहे. बंगले हे भाजपच्या नेत्यांना खूप चांगले मिळाले, म्हणजे सरकारी निवासस्थान, पण शिवसेनेला मात्र फ्लॅटमध्ये जागा दिली गेली आहे. हे सुरुची किंवा अशा काही नावांचे एक जे काही निवासस्थान आहे मंत्रालयाच्या समोर किंवा YB Chavan सेंटरच्या आजूबाजूला, त्या भागामध्ये या मंत्र्यांना शासकीय निवासस्थान मिळत असतं. पण आपल्याला बंगला मिळावा यासाठी प्रत्येक मंत्री हा आग्रही असतो आणि बंगला मिळाल्यानंतर त्या बंगल्याचं सरकारी पैशातून सुशोभीकरण केलं जातं आणि आपल्या पसंतीनं सुशोभीकरण, त्याचा विकास, आणखी काही दुरुस्ती, हा विषय हा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत येत असतो. पण तरी सुद्धा आपल्या मंत्रिपदाचा प्रभावाचा वापर करून आपल्यासाठी आवश्यक त्या गोष्टी आणि त्यासाठी सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न हा मंत्र्यांकडून होतो. त्यामुळे भाजपच्या मंत्र्यांना चांगले बंगले मिळाले आणि आम्हा शिवसेनेच्या मंत्र्यांना मात्र बंगल्याचं वाटप हे बंगल्याचं वाटप न करता त्यांना फ्लॅटमध्ये, पण तेही फ्लॅट काही मोठे असतात, सर्व सुविधा त्या फ्लॅटमध्ये असते हे मी सुद्धा पाहिलेलं आहे. त्यामुळे ते काही अगदीच वाईट नसतात. पण या फ्लॅट आणि बंगल्यावरून सुद्धा भाजप आणि शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये वाद निर्माण झाला आहे. कारण 5 वर्ष हे सरकार राहणार, त्यामुळे रुबाबदार एक असा चांगला बंगला त्यांना मिळावा आणि समुद्रकाठी जे बंगले असतात मलबार हिलमध्ये, ते बंगले आपल्याला मिळावे यासाठी अनेक मंत्र्यांनी यापूर्वी किती प्रयत्न केल्याचंही आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे हा एक वाद निर्माण झालेला आहेच आणि त्या संदर्भात शिवसेनेच्या मंत्र्यांनी, आमदारांनी, म्हणजे नेत्यांनी भाष्य सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे तो एक वाद चर्चेला आलेला आहे. आणि शिवाय पालकमंत्र्याच्या संदर्भामधले वाद आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण त्यासाठी या मंत्र्यांनी थेट या पालकमंत्री पदावर आग्रह धरला, त्यांनी दावा ठोकलेला आहे आणि त्यामुळे त्यासाठी सुद्धा हे मंत्री किती आग्रही आहे आणि किती टोकाला जाऊ शकतात हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय आणि यापुढे सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि हे वाद वाढले तर निश्चितपणे Devendra Fadnavis, Eknath Shinde, Ajit Pawar यांची सुद्धा डोकेदुखी ही वाढणार आहे. भलेही नाशिकसाठी Devendra Fadnavis हे खूप आग्रही असतील, कारण 2 वर्षात सिंहस्थ मेळावा तिथे आयोजित केला जाणार आहे आणि त्यामुळे या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे राहावं असा आग्रह त्यांचाही असेल, असं नियोजन तेही करतील, कारण त्यांच्या पक्षासाठी सुद्धा ते पक्षाचे सर्वोच्च इथले नेते असल्यामुळे त्यांना सुद्धा आपल्या पक्षाची काळजी घ्यावी लागणार आहे, मंत्र्याचं म्हणणं ऐकून घ्यावं लागणार आहे आणि आपल्या पक्षाचं संघटन किती मजबूत होईल आणि त्यासाठी हे पालकमंत्रीपद किती उपयोगी पडू शकेल याचाही विचार करावा लागणार आहे. म्हणून हे तीनही नेते काही जिल्ह्यांमध्ये अतिशय आग्रही पालकमंत्री पदासाठी राहणार आहे आणि याशिवाय या तीनही पक्षांचे तिथले तिथले मंत्री सुद्धा आपला दावा अजिबात सोडणार नाही. त्यामुळे हा एक मोठा वाद निर्माण होऊ शकतो आणि तो वाद सोडवण्यासाठी या नेत्यांना अनेक वेळा बैठकी कराव्या लागू शकतात, जशा बैठका यापूर्वी वाद निर्माण झाल्यानंतर त्यांना कराव्या लागलेल्या आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा, तेव्हाच तुम्हाला या चॅनलचं नोटिफिकेशन मिळू शकेल. खूप धन्यवाद सर्व प्रेक्षकांचे ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला, हे विश्लेषण पाहिलं आणि पुन्हा एकदा विनंती की आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा, या आम्हाला पुढचा व्हिडिओ करण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. धन्यवाद.